समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
वडील पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो असतो आणि त्याच्यामध्ये शेत शेतीचा खर्च जास्त होत होता. मग त्याच्यामध्ये मग आम्हाला चार वर्षापूर्वी शे प्लॅन्टोचे भगवान शेळके साहेब भेटले. त्यांनी आम्हाला सा याचा योग्य प म्हणजे याचा कसा वापर करायचा काय ते सगळे आम्हाला त्यांनी एकूण माहिती त्याची माहिती दिली आम्हाला. मी ते थोडं थोडं वापरण्यास पहिल्या वर्षापासून सुरुवात केली. आद्रकीला मी जवळपास सुरुवात केली आद्रकीपासून, तर मला आद्रकीला चांगले रिझल्ट आले. तर मागच्या वर्षी मी चार एकर कपाशी लागवड केली, त्याच्यामध्ये प्लॅन्टोचा वापर केला. मागच्या वर्षी पाऊस जास्त असल्यामुळं पावसामुळं काय झालं, बोंडाला जरा सड काळे झाले, सड लागले बोंडाला. मागच्या वर्षी इतरांना सात क्विंटलचा आवरेज झालं आणि मला दहा क्विंटलचा आवरेज झालं. जवळपास तीन क्विंटलचा मला जास्तीचा कापूस झाला. चार एकरामध्ये बारा क्विंटलचा जास्तीचा कापूस झाला. यावर्षी मी सहा एकर कापूस लावले लागवड केलेली आहे आणि याच्यामध्ये मी जवळपास पूर्णच याला प्लॅन्टो कृषीचा वापर केलेला आहे. सुरुवातीला लागवड केली त्यावेळेस मी दहा सव्वीस सव्वीसचे दोन बॅग आणि प्लॅन्टो दाणेदारचे दोन बॅग वापर केला. त्याच्यानंतर परत मी पिस्टीम ऑर्नेट हे फवारणी केलेली आहे आणि दुसऱ्या डोसला परत मी अठराशे चाळीसच्या एक बॅग, दहा सव्वीसची एक बॅग आणि प्लॅन्टो दाणेदारची एक बॅग आणि ड्रीपमधून प्लॅन्टो ड्रीप एकरी मी पाच लिटर सोडलेलं आहे या प्लॉटसाठी. यावर्षी पाऊस कमी असल्यामुळे यावर्षी मला जवळपास सात ते साडेसात क्विंटल कापूस निघालेला आहे घरामध्ये, एकाचा हिशोब सांगतोय. आणि अजून याच्यामध्ये आठ एक क्विंटलचा आवरेज येणार आहे मला. एकूण मला असं पंधरा साडेपंधरापर्यंत आवरेज उरलं एकरी. यावर्षी मला एकरी जवळपास पाच क्विंटल कापूस जास्त होईल आणि जवळपास सहा एकरामध्ये तीस क्विंटलचा आवरेज जास्त येऊ राहिला आणि त्याच्यामध्ये मला जो बाजारभाव असेल त्या बाजारभावाने विकला तर ते जे पैसे येईन समजा ते निव्वळ नफा राहील समजा. यावर्षी सहा एकरासाठी मला जवळपास प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळं माझा खर्च तीस हजारच्या आसपास होईल.
तर मंडळी, श्रीयुत कृष्णा टेपले यांना गेल्या वर्षीच्या हंगामात याच सहा एकर क्षेत्रामध्ये परिसरातील शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये तीस क्विंटल कापूस जास्त झाला आणि त्यापासून त्यांना आठ हजार रुपये क्विंटलप्रमाणे दोन लाख चाळीस हजार रुपये जास्तीचं उत्पन्न झालं प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरामुळं. तर शेतकरी बंधूंनो, प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.